अबू आझमी यांच्या वक्तव्याच्या विरोधात सोलापुरात शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने अबू आझमीची तिरडी काढली आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याकडे अबू आझमीवर गुन्हा दाखल करून मोका लावावा अशी मागणी करण्यात आली.
फोटो काढून घे. अरे धरा की चल चल, एका साईडला फोटो काढ. चला चला चला, याला गाडी घ्या. चला पाठीमागे चला.
ते मागं ठेवा.
जय भवानी, छत्रपती संभाजी महाराज के जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
भैया, आज आंदोलन केलेलं आहे, आक्रमक आंदोलन आहे, काय आंदोलनाचा उद्देश?
या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाचं DNA घेऊन ज्यांनी जन्माला आला अबू आझमी यांनी गेल्या अनेक दिवसांपासून छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा विविध त्यांनी चुकी वक्तव्य करून या महाराष्ट्रात शांतता बिघडवण्याचं काम करत आहेत. 2 दिवसापूर्वी औरंगजेब हे क्रूर शासक नसून त्यांच्या कार्यकाळात हे अफजल अफगाणिस्तानापर्यंत तिथपर्यंत त्यांचं हे क्षेत्र होतं आणि सोन्याची चिडिया होती असं म्हणून त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याच्या निषेधात आम्ही आज सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन आम्ही त्यांची तिरडी काढलेली आहे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतः धर्मासाठी स्वतःच त्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी 40 दिवस ज्या औरंगजेबाने ज्यांनी 40 दिवस हाल हाल करून त्यांना मारलं, डोळे काढले, त्यांची जीभ छाटली, अशा औरंगजेबाची बाजू घेऊन जो अबू आझमी जो त्यांचं पाठराखण करत आहे त्याच्यावर हे आंदोलन झालेलं आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल करून मोक्कांतर्गत कारवाई करावी, अन्यथा या अबू आझमीचं पार्सल आपण अफगाणिस्तान तर पाकिस्तानात पाठवावे. जर येणाऱ्या काळात सुद्धा जर अबू आझमीने असं वक्तव्य केलं तर शिवप्रेमी वतीने मोठं आंदोलन यापेक्षा मोठं आंदोलन उभा करण्यात येईल.
भैया कोरटकर असतील, सोलापूरकर असतील, यांच्याकडून देखील वारंवार महापुरुष म्हणजे छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील यांच्यावरती ते देखील मोठ्या प्रमाणात टीका केल्याचं चित्र दिसतंय.
सातत्याने विधान
कोरटकर असतील, सोलापूरकर असतील यांच्या विरोधात सुद्धा आम्ही यापुढे अजून आंदोलन मोठं उभा करणार आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो, आज अधिवेशन चालू आहे, आपण अधिवेशनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा अनेक महापुरुष असतील यांच्या विरोधात कोणी जरी वक्तव्य केलं त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल किंवा त्यावर मोक्कांतर कारवाई करण्यात येईल. आपण असा कायदा पास करावा. जर येणाऱ्या काळात सुद्धा जर असं कोणी परत वक्तव्य केलं त्याच्या विरोधात या महाराष्ट्रात तमाम शिवभक्त एकत्र येऊन याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही उभा करू.